स्वामी समर्थ महाराज की जय. चला स्वामींचं दर्शन घेऊया. बऱ्यापैकी गर्दी कमी आहे तर दर्शन चांगलं घडेल. ओके, या दर्शन घेऊन भेटतो. तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न करतोय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. लवकरच आलं तसं प्लॅन केलं होतं. या स्वामींचं दर्शन घेऊया आपण आज वटवृक्ष मंदिराकडे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आनंदी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. इथे टीव्ही मध्ये तुम्हाला स्वामी दर्शन द्यायचा प्रयत्न करतोय. बघा पुढे गेल्यानंतर कसा काय दिसतो. बघा गर्दी वाढत गेली. आम्ही जस्ट आलो आणि पाठीमागे आता गर्दी बघू शकता. छान असं मंडप, वटवृक्ष, गर्दी वाढत चालली स्वामी भक्तांची. वटवृक्ष स्वामी देवस्थान. स्वामी समर्थ महाराज की जय. मंदिरामध्ये दर्शन घेऊया. शंकराची पिंड आहे, गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा आता मगाशी तेव्हा बऱ्यापैकी गर्दी नव्हती, आता गर्दी आलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ. आनंदी थांबा, टेन्शन नाही.
समोरून दर्शन खूप आहे.
अरे दर्शन रांगेत आहे बरोबर. आनंदी. श्री स्वामी समर्थ.
स्वामींचं दर्शन, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या मित्रांनो दर्शन घ्या. आपल्या यूट्यूब माध्यमातून तुम्हाला दर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अक्कलकोट स्वामी महाराज की जय. हा मागचा गाभारा आहे, आलेलो आहे. मी नको तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दत्तगुरु महाराज की जय. आणि इथे कोण आहे? ते आई माता. स्वामींचं दर्शन आहे. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी आहे. आपल्या स्वामी मठ अक्कलकोट इकडचे स्वामी मंदिरातले आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की, गजानन महाराज की, दत्तगुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री महाराज श्री स्वामी समर्थ महाराज की. गर्दी बघू शकता. वाजले दहा अकरा, दहा सव्वा दहा. गर्दी बघा स्वामींच्या. मित्रांनो असं का दर्शन झालं श्री स्वामी समर्थांचं, बघू शकता. स्वामी समर्थ वटवृक्ष देवस्थान आणि असा काय स्वामी मंडपामध्ये आजूबाजूचा परिसर बघू शकता. वटवृक्ष देवस्थान. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भाविकांची गर्दी बघा, नवीन वर्षाच्या निमित्ताने भाविकांची गर्दी आहे. आनंदी आणि आदित कुठे आहेत ते आपण बघूया. समोर स्वामींचा सुंदर असा छान असा फोटो रुद्राक्षां रुद्राक्षांपासून तयार केलेला आहे. या आपण जवळ जाऊन बघूया. हे बघा, इथे आनंदी आहे, पोथी वाचन करताय श्री स्वामींची पोथी. अद्वैत आणि अद्वैत सुद्धा आहे. आनंदी पोथी वाचन करते आणि अद्वैत. स्वामी परिवार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या आपण स्वामींच्या अं, इथे फोटोचा दर्शन घेऊया. रुद्राक्ष माळांपासून बनवलेल्या स्वामी दर्शनापासून. श्री स्वामी समर्थ. हा हा छान असं दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला आपल्या युट्यूब चॅनल मधून.
मंडपात आल्यावर स्वामींच्या इकडच्या बघूया आपल्याला या व्हिडिओमध्ये काय दाखवत आहे बघायला मिळतं. म्हणजे ध्यान धारणेसाठी लोक बसलेली आहेत, त्या पोथी वाचण्यासाठी बसलेली आहेत. पोथी वाचन, ध्यान धारणा, सभा मंडप किंवा पोथी वाचन वगैरे करू शकतो. भिऊ नकोस तुझ्या पाठीशी आहे, दत्तगुरु महाराज की जय, श्रीपाद श्री वल्लभ, नरसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ. चौथा अवतार स्वामी, भिऊ नकोस तुझ्या पाठीशी आहे, स्वामी समर्थ महाराज की जय. टीव्हीच्या माध्यमातून बघाल तर असा काय दर्शन सोहळा होता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. इथे स्वामींची सुंदर अशी मूर्ती आहे, छान अशी स्वामी मूर्ती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, दत्तगुरु महाराज की जय. स्वामींचा फोटो आहे.
छान अशी स्वामी मूर्ती, श्री स्वामी समर्थ महाराज, छान अशी स्वामींची मूर्ती, वटवृक्ष देवस्थान, श्री स्वामी समर्थ. हो, नवरात्र उत्सवासाठी असं काय इथे देवीचं दर्शन, नवरात्र उत्सव खास म्हणून आकर्षण इथे स्वामींचा फोटो, हा जो रुद्राक्षांचा माळा, रुद्राक्षांचा आहे, इथे सेल्फी किंवा आपल्या एक आठवणीसाठी फोटो घेण्यासाठी. बघा, श्री स्वामी समर्थ, स्वामी भक्त. हे दादाच आहे. दादा नमस्कार, कुठून आलात तुम्ही? आपण कुठून आलात? डोंबिवलीवरून, मुंबई डोंबिवलीवरून आलेले आहेत दादा. स्वामी मठामध्ये भक्तांचा ओघ तर वाढतच चाललाय. बघा तिथे आनंदी आहे, झूम करून दाखवतोय आणि अद्वैत आहे. अजून आनंदीची पोथी चालूच आहे, जवळजवळ पाऊण तास एक तास झाला स्वामीची पोथी संस्कृत रूपात ती वाचते. बघा फोटो फोटो काढण्यासाठी गर्दी. असं काय मंदिर, वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थान. बापरे, सगळीकडे गर्दीच गर्दी. इथे पुढे बघाल तर अजूनच गर्दी. आणि आधी दर्शन घेऊन आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अक्कलकोट स्वामी महाराज की जय. झालं दर्शन? स्वामी समर्थ मंदिर दर्शन करण्याचा तुम्हाला प्रयत्न करा मित्रांनो. या ब्लॉग मध्ये तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. छान दर्शन झालं बरोबर आनंदी? श्री स्वामी समर्थ.
दिसलं दादांकडे शॉपमध्ये छान छान मूर्त्या आहेत, मस्त अशा मूर्त्या आणि मागे फोटो सुद्धा आहेत. वटवृक्ष स्वामी मंदिर याच्या अगदी अपोजिट आहे दादांचं शॉप आहे. नक्की भेट द्या आणि आपल्या आवडीनुसार खरेदी करा. श्री स्वामी समर्थ महाराज की. एक झूम करून दाखवतो. ही जरा कसली मूर्ती हो व्हाईट मध्ये त्या मागच्या दोन कुठची आहे?
ते सिरामिक मार्बलचं. Ceramic marble.
Ceramic marble. Okay, काय कॉस्ट आहे साधारण अंदाजे?
तो तीन हजार रुपये चालू.
जरा कॉस्टली जाते राईट? आला तर नक्की दादांच्या शॉपला भेट द्या आणि आपल्या आवडीनुसार खरेदी करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मागच्या मूर्त्या बघा ना काय मस्त आहेत एकदम. तर दोन आहेत त्या सिरॅमिक मध्ये दादा म्हणाले आणि या असं एकदम मस्त आहेत छान. आपण आहोत वटवृक्ष स्वामी दर्शन घेतलं. इथे बघा ना भोजनासाठी आपण महाप्रसाद येणार आहोत. सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती, काय मूर्ती आहे, मस्त अशी दत्तगुरूंची मूर्ती. दर्शन घ्या मित्रांनो. महाराज आपले श्रद्धास्थान व छत्रपती शिवाजी महाराज की जय. छान अशी महाराजांची मूर्ती अद्वैत आणि आनंदी उभी आहेत. चला आपण आता पुढे सरकतोय. तर स्वामी तुम्हाला माहिती आहे इथे मठामध्ये आल्यानंतर अन्नछत्राच्या इथे स्वामींची सुंदर अशी मूर्ती आहे, छान अशी. बघा इथे आपण दर्शनासाठी आलोय.
अरे रोया काढल्यातले फोटो तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हॅलो मंडळी, तुम्हाला कसा काय वाटला आपला व्हिडिओ? मला नक्की तुमचे अभिप्राय कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तसेच आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Thank you. Thanks for being at the end of still this end of this video. Thank you.